लोकसभेत ज्या खासदारांची तिकिटे कापण्यात आली त्यांनी विधान परिषदेवर संधी देऊन एकनाथ शिंदे आणि त्यांचे समाधान केले. महायुतीतील अन्य दोन पक्षांची अशी स्थिती असताना एकनाथ शिंदे यांच्यासोबत आलेला एकही आमदार अन्य कोणत्याही पक्षाच्या नेत्याशी संपर्कात असल्याचं अजूनपर्यंत दिसून आलेलं नाही. लोकसभेत ज्या खासदारांची तिकिटे कापण्यात आली त्यांनी विधान परिषदेवर संधी देऊन एकनाथ शिंदे आणि त्यांचे समाधान केले. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून अनेक नेते आजही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करताना दिसून येतात. आमदार बच्चू कडू यांचा प्रहार पक्षाचा एक विद्यमान आमदार देखील एकनाथ शिंदे यांचा झेंडा खांद्यावर घेण्याची शक्यता आहे. शिंदे यांच्या सोबत आलेल्या अनेक नेत्यांना मंत्रिपदाची अपेक्षा असूनही त्या अपेक्षेची पूर्तता झालेली नाही. मात्र एकाही नेत्याने एकनाथ शिंदे यांच्यावर कधीही जाहीर टीका केलेली नाही. लोकसभेत पराभव झाल्यानंतर देखील हेमंत गोडसे, राहुल शेवाळे, यामिनी जाधव, संजय मंडलिक अशा कोणत्याही नेत्याने एकनाथ शिंदे यांच्या कार्यपद्धतीवर शंका उपस्थित केलेली नाहीये.